बाजारसावंगी येथील रायझिंग स्टार इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये क्रीडा सप्ताहानिमित्ताने क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या क्रीडा महोत्सवामध्ये विविध खेळ घेण्यात येणार आहेत. या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे, बाजारसावंगी पोलीस जमादार विनोद बेघोत, पत्रकार सय्यदलाल, क्रीडा शिक्षक ऋषिकेश वेताळ यांच्या हस्ते या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलंय. या क्रीडा महोत्सवामध्ये खो खो, कबड्डी, धावणे, लिंबू चमचा, थैला रेस, लंगडी, संगीत खुर्ची इत्यादी स्पर्धा घेण्यात येणार आहे. स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय असे क्रमांक काढण्यात येणार असून विजेत्यांना स्मृतिचिन्ह आणि सुवर्ण, कांस्य, रौप्य पदक देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी मुख्याध्यापक विश्वंभर नलावडे, प्राचार्य योगेश इंगळे, अनमोल गवई, अमोल सोळंके, गणेश तिवारी, ज्ञानेश्वर नलावडे, सीमा शेळके, पूजा नलावडे, मनीषा गायकवाड, आफरीन अत्तर, अलका काथार, शुभांगी तायडे, निकिता खुटे, रुपाली गायकवाड, प्रतीक्षा काळे यांनी सहभाग नोंदवला होता. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.